तुम्हाला आपल्या शंकर महाराजांबद्दल काय अनुभव आहे?
महाराजांची Shankar Geeta माझ्या मुलीनं वाचायला घेतलेली. त्यावेळेला तिनं तो घराचा संकल्प सोडला होता की महाराज मला माझं स्वतःचं घर मिळू दे, कारण रेंटवर आता आपण राहतोय आणि छोटं का असेना पण स्वतःचं असू दे, अशी एक इच्छा व्यक्त तिनं केली होती महाराजांच्या समोर.
हं, हं. बरं.
तर त्यावेळेला तिनं Shankar Geeta वाचायला सुरू केली. मग Shankar Geeta वाचली आणि ते वाचत सुरू असतानाच तिचं काम निम्म्यापर्यंत गेलं होतं घराचं, जे आम्ही हयात पुढच्या पाच वर्षापर्यंत होणार नाही या मतावर ठाम होतो आम्ही, होऊच शकत नाही आणि पाच वर्ष होऊच शकत नाही हे घराचं काम. तिनं वाचायला घेतली, तिचा कालावधी असेल एक आठ दिवसाचा, सात दिवसाचा सप्ताह वगैरे असेल. चार दिवस एकसारखं वाचत होती. पाचव्या सहाव्या दिवशी तरी विषय झाला त्यांचा आणि त्यांनी ठरवलं आपण स्वतःचं घर घ्यायचं. बघून आले, संस्कार दिला.
हं, हं, हं.
अजून Shankar Geeta पूर्ण पण नव्हती आणि घराचा संस्कार झाला, घर नावावर केलं.
हं, हं, हं.
ह्या गोष्टीला आता एक चार महिने झाले असतील. त्याच्यात तिनं एक चार वेळा Shankar Geeta वाचून परत काढली
अरे वाह!
<chuckles>
आणि तिच्यासोबत तिच्या पूर्ण फॅमिलीनं वाचून काढली ती रिपीट. म्हणजे इतकं त्यांना ते महाराजांचं इतकं असं ध्यास की
बरोबर.
बरोबर.
तिनं ती गोष्ट व्यक्त झाली ना.
हां.
बरोबर.
मी घरासाठी म्हणजे मिस्टरांना म्हटली, घरी सासूबाईंना म्हटली मी Shankar Geeta वाचायला लागले, मी घरासाठी वाचायला लागले, हे माहिती होतं ना घरी.
बरोबर.
पण वाचायला लागले आणि चौथ्या पाचव्या दिवशी इतकी गोष्ट मोठी होऊ शकते म्हणजे आणि महाराजांनी काय करायचं म्हणजे काय, त्यांच्यावर टाकलेला विश्वास.
हां, हां, हां.
तुम्ही दहा हजार खर्च करू नका त्यांना, एक रुपया खर्च करा, एक रुपयाचा कापूर जाळा, त्याच्यावर तुमचं काम होणार आहे.
हं, हं, हं.
पण दहा हजार रुपये जर खर्च केला, लाइटिंग, हार, माळा वगैरे, तर काही व्यर्थ आहे. त्यांना नको आहे ते. त्यांना फक्त काय पाहिजे, विश्वास. सद्गुरूवर एवढा विश्वास ठेवायचा ना, कुणी दरबारात विष जरी दिलं तरी ती पचवायची ताकद आपल्यात पाहिजे आणि ती पचवू शकतोय आपण, जर तुमचा तेवढा विश्वास असेल तर.
बरं.
तर बरोबर.
इतकं शंकर बाबांचं आहे.